हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली Mrs fouji worldच्या आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चांदीचे दागिने किंवा मूर्ती साफ कशी करायची, स्वच्छ कशी करायची हे बघतोय. तर चांदीचे दागिने पॉलिश करायला म्हण करायचे असले की मग आपल्याला सोनाराकडे किंवा म्हणजे ज्वेलरी शॉपमध्ये जायला लागतं आणि त्याला पैसे पण खर्च होतात. तर एकही रुपया न खर्च करता आपण घरच्या घरी चांदीचे दागिने कसे चमकवू शकतो हे आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी आधी रातचे तोडेवाळ, ब्रासलेट आणि माझं पैंजण आणि एक माझ्याकडे गणपतीची मूर्ती आहे तर ती मी स्वच्छ करणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आधीचं ब्रासलेट खूप जास्त काळं झालं होतं. तर इकडे जास्त गरमी आणि त्याच्या आणि कसं होतं, काळं दागिने काळे का होतात, आपल्या शरीरातली उष्णता असली ना, म्हणजे उष्णता जास्त असली की दागिने जास्त काळे होतात. काही जणांच्या पायातलं पैंजण किंवा जोडवी जास्त काळे होत नाही, जसं की माझे एवढे जास्त काळे होत नाहीत, पण आधिराजचे ब्रासलेट खूपच जास्त घाण झालं होतं आणि आणि मुलं म्हणलं की खेळतातच ते आणि थोडंसं जास्तच घाण होतं. तर चला तर मग आता एक वाटीमध्ये दो दीड चमचा मी सर्फ एक्सेल घेतलेलं आहे. तुम्ही कोणताही निरमा, कोणतीही जी कपडे धुण्यासाठीची पावडर असते ती घेऊ शकता. आणि त्याबरोबरच दीड चमचा हळद घेतलेली आहे. इथे माझे दागिने जास्त आहेत म्हणून मी जास्त प्रमाणात घेतले. तुमचे जर एक दोनच दागिने असतील तर एक चमच्यामध्ये सुद्धा होऊन जातं. एक चमचा निरमा किंवा वॉशिंग पावडर आणि एक चमचा हळद, कोणतीही पावडर घेऊ शकता. आणि आता अशा पद्धतीने दागिने थोडेसे ओले करून घ्यायचे, भिजवून घ्यायचे आणि ब्रशच्या साहाय्याने जुना आपला टूथब्रश असतो त्यांनी व्यवस्थित घासून घ्यायचं. जर जास्त काळे नसतील झाले तर ब्रशसुद्धा लावायची गरज नाही, हातावरती तू चोळूनसुद्धा निघतात, तितकेच चमकतात, खूप छान निघतात, सगळी घाण निघून जाते. पण इथे जास्त काळे झाले होते म्हणून मी ब्रशनं घासते आणि सारखं सारखं घासायचं होत नाही मला, त्यामुळे मी एकदम व्यवस्थित असे clean करते आणि थोडं थोडं असं घेऊन हे सगळ्या दागिन्यांना मी घासून घेते. आता पैंजणला तुम्ही बघू शकता माझं पैंजण काही एवढं जास्त काळं झालं नाही, त्यामुळे मी हातावरच अशा पद्धतीने घासून घेते. थोडं थोडं पाणी टाकायचं म्हणजे त्याच्यात जे काही घाण असेल, माती असेल ती अडकलेली ती पण निघून जाईल आणि एकदम स्वच्छ असं पांढरं शुभ्र असं चांदी आपली दागिने clean होतील. आणि ते बघू शकता मी आधीच तुम्हाला मूर्ती दाखवते किती काळी झालेली आहे. आणि चांदीची मूर्ती मला वाटते मी गणपतीच्या वेळेस साफ केली ती, त्याच्यानंतर केलीच नाही. आणि असंच काही ना काही काही ना काही होत गेलं आणि ते मला वेळच मिळत नव्हता, मी केलंच नव्हतं clean. आणि आता म्हणलं की आता करते तर तुमच्यासोबत शेअर करावं. तर अशाच पद्धतीने सेम ह्याच प्रोसेसने मी मूर्ती पण साफ करून घेते. आणि मूर्ती म्हणजे कसं डिझाईन जास्त असते त्याच्यात आणि एकदम म्हणजे असं बारीक बारीक काम असतं, त्यामुळे ब्रशने शक्यतो करायचं, हाताने एवढं व्यवस्थित निघणार नाही. आणि सगळीकडून आता सगळ्या जे पण तुमचे चांदीचे दागिने असतील ते त्यांनी अशाच पद्धतीने clean करून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही बघू शकता मी थोडंसंच घासून घेतले आणि मूर्ती किती चमकते आणि एकदम व्यवस्थित त्याच्यातलं काळं जे जी पण घाण बसली होती ती सगळी निघलेली आहे. आणि आता तर आता सगळे मी दागिने साफ करून घेतले. आता आपण पॉलिश कसं करायचं हे बघूया. तर पॉलि हे स्टेप करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर करा किंवा मग नाही केली तरी चालेल. तर इथे मी कोलगेट घेतलेलं आहे. कोलगेट पेस्ट दहा पन दहा वीस रुपयाला तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये मिळेल. तर ती आणि शक्यतो कोलगेटच घ्या, म्हणजे व्हाईट कलरची पेस्टच घ्यायची. आणि सगळ्यात आधी मी मूर्तीला व्यवस्थित ब्रशने चोळून घेतलं आणि हे बाकीचे जे चांदीचे दागिने आहेत, तोडेवाळे, पैंजण वगैरे, तर ब्रासलेट वगैरे त्याला मी हातानेच लावून घेते. अशा पद्धतीने मी सगळे दागिने आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते पेस्ट लावून थोडंसं घासल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित आपले दागिने clean करून झालेले आहेत. तर तर आणखीन एकदा आणखीन एकदा आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते. अशा पद्धतीने तुम्ही चांदीचे दागिने अगदी एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी clean करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.